वैष्णवी हगवणे प्रकरणातील सर्वात मोठं रहस्य उघडकीस फॉरेन्सिक रिपोर्ट समोर उघड झालं धक्कादायक सत्य तपासणी हगवणे एक नाव ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं तिच्या मृत्यूने एक प्रश्न उभा केला ही आत्महत्या होती की साडी आणि पंख्याच्या आड लपलेली क्रूर हत्या फॉरेन्सिक अहवाल आता एक भयानक सत्य उघडणार आहे फॉरेन्सिक रिपोर्ट मध्ये आता काय सत्य उघडकीच होणार हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलाय वैष्णवीच्या आयुष्यात नेमकं काय घडलं फॉरेन्सिकची तपासणी हे सत्य कसं उघड करणार चला सुरुवात करूया वैष्णवी कसपटे आणि शशांक हगवणे यांची प्रेम कहाणी कॉलेज पासून सुरू झाली दोघ एकाच कॉलेजमध्ये शिकत होते अनोळखी रूपांतर प्रेमात झालं शशांक हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा त्यांच्या कुटुंबाला राजकीय वलय आणि रुबाब होता वैष्णवीच्या वडिलांचा आणि दिराय कसपटे यांचं हे नातं त्यांना मान्य नव्हतं त्यांचं म्हणणं होतं शशांकचं कुटुंब आपल्या स्तराचं नाही पण वैष्णवी प्रेमात इतकी अंध झाली होती की तिला फक्त शशांकच दिसत होता तिनं आपल्या वडिलांचा विरोध जुगारला एप्रिल चोवीस दोन हजार एकवीस रोजी शशांशी वैष्णवीचं लग्न झालं लग्नात वैष्णवीच्या कुटुंबानं एक्कावन्न तोळे सोनं फॉर्च्युनर गाडी चांदीची भांडी आणि सुचगाव सनी वर्ल्डमध्ये मध्ये लग्नाचा खर्च उचलला पण लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सासरच्यांनी छोट्या कानावरून भांडण सुरू केलं वैष्णवीच्या वडिलांनी माफी मागितली पण हा त्रास कायम राहिला सासरच्यांनी सतत हुंड्याच्या मागण्या वारवल्या गौरी गणपतीच्या वेळी चांदीच्या गौरींची मागणी लाखो रुपये ब्रँडेड घड्याळ महागडा फोन या मागण्या थांबत नव्हत्या वैष्णवीसाठी येणारा प्रत्येक दिवस हा अतिशय अवघड होत चालला होता कारण की सासरी होणारा छळ आणि अमानवी वागणूक आणि वाढत चाललेल्या वागण्या तिला काय समजत सासऱ्यांचा छळ दिवसेंदिवस वाढला तिची ननन करिश्मा तिला सतत त्रास देत असे करिश्माने सासूबेईंच्या कानात चुगल्या लावल्या वैष्णवीला सासरात चांगलं वागणही सहन होत नव्हतं मार्च दोन हजार मध्ये सासू लता आणि करिश्माने किरकोळ कारणावून वैष्णवीला शिवागिरी केली मारहाण केली तिच्या तोंडाव थोंकलं तिला गाडीत बसून वाकडलं नेलं वाटेतही मारहाण केली वैष्णवीने मी उडी मारेत असं मांडल्यावर मारे ही मारहाण थांबली वैष्णवी गरोदर असताना तिच्यावर अत्याचार सुरूच होते शशांतने तिचा चारित्राव संशय घेतला बाळ आपलं नसल्याचा आरोप केला या सततच्या त्रासामुळे वैष्णवी मानसिकदृष्ट्या खचली सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रॅट पॉइझन घेऊन तिने आत्महत्येचा प्रयत्न केला पण शशांक आणि त्याच्या बहिणीने तिला रुग्णालयात दाखल केला आणि ती वाचली पण यानंतरही सासरच्यांचं वागणं बदललं नाही वैष्णवीला तिच्या जावीशी बोलण्यातही बंदी करण्यात आली पण शशांक तिच्या जावेला भांडखोर समजत असेल या प्रकरणात आता फॉरेन्सिकची तपासणी हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे पण फॉरेन्सिक तपासणी काय असते फॉरेन्सिक विज्ञान हे गुन्ह्याच्या तपासात वैज्ञानिक पद्धतीचा वापर त्यामध्ये शवविच्छेदन वस्तूची तपासणी चाचणी इतर तांत्रिक पुरावे कोळा केले जातात वैष्णवीच्या खर मृत्यूचं खरं कारण शोधण्यासाठी फॉरेन्सिक टीम त्या पंख्याची तपासणी करत आहे ज्याला तिने कथितरित्या गळफास घेतला वैष्णवीचं वजन एकाहत्तर किलो होतं आणि प्रश्न असा आहे तो पंखा इतकं वजन कसं पेलू शकतो फॉरेन्सिक टीमला याबद्दल संशय आहे त्यांच्या अहवालात या प्रश्नाचं उत्तर आता येत फॉरेन्सिक तपासणीच्या शवविशेदन अहवाल जखमांचं विश्लेषण विषबाधेची शक्यता आणि इतर पुराव्यांचा अभ्यास केला जातो पुण्यातील ससून रुग्णालयात झालेल्या वैष्णवीच्या शवविषयन म्हणजे पोस्टमॉर्टम अहवालात तिचा हात पाय मांडी आणि हनुवटी वर मारहानीच्या जखमा आणि रक्त साकळलेले आढळले हे रक्त सागळलेले अशा पद्धतीचे आठवले आठ हो की तिथे मोठा मार बसलेला असावा यामुळे वैष्णवीची ही आत्महत्येबाबत बाबत त्यांना मोठ्या शंका निर्माण झाली आहे वैष्णवीच्या लग्नाला वर्ष झालं होतं ती गरोदर होती तिने ही आनंदाची बातमी शशांकला सांगितली पण त्याने तिच्या चारित्र्याव संशय केला नऊ महिन्यानंतर वैष्णवीने एका मुलाला जन्म दिला पण बाळाच्या जन्मानंतरही सासरच्यांचा त्रास कमी झाला नाही सासू आणि ननन तिला त्रास देतच होत्या घरात तिनं बोलकरी नाही वैष्णवीला काम करायला सांगितलं जायचं सुकुवस्तू कुटुंब होतं घरात पैशापानेची अडचण नव्हती कामात येणाऱ्या जांबोलकर्णी होत्या तरीही वैष्णवीला काम सांगितलं जायचं वैष्णवीने तिच्या माहेरच्यांना सासरच्या त्रासाबद्दल सांगितलं तिच्या मामानंही तिला सांगितलं की शशांशी लग्न करणं ही तिची मोठी चूक होती तिच्या वडिलांनी समजवलं की बाळ झाल्यावर कदाचित सासरच्या वागणं बदले पण असं काही झालं नाही सासरच्यांनी तिला घरातून निघून जायला सांगितलं बाळ त्यांच्याकडेच ठेवण्याची धमकी दिली शशांकने तिच्या वडिलांकडे दोन कोटी रुपये फ्लॅटसाठी मागितलं जे वडिलांना देणं शक्य नव्हतं यामुळे शशांचा राग वैष्णव निघायचा आणि तिला तो रोज मारहाण करायचा सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी वैष्णवीचा मृतदेह तिच्या घरात पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळला ही आत्महत्या असल्याचं सांगितलं पण वैष्णवीच्या कुटुंबियांनी हा खून असल्याचा आरोप केला शवविच्छेदन तिच्या शरीरावर एकोणतीस जखमा आढळल्या त्यापैकी पाच सहा ताज्या होत्या फॉरेन्सिक टीमला संशय आहे की वैष्णवीची आत्महत्या आहे की काहीतरी वेगळंच आहे तिच्या अंगावर धारधार वस्तूच्या जखमा मारहाणीचे टाग आढळले वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं की सासरच्यांनी हुंड्यासाठी तिचा सतत छळ केला तिच्या मृत्यूनंतर तिचं सहा महिन्याचं बाळ निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे सोपवलं गेलं होतं नंतर ते कसपटे कुटुंबाला परत देण्यात आलं फॉरेन्सिक टीम आता त्या पंख्याची आणि इतर पुराव्याची तपासणी करत आहे त्यांचा अहवाल लवकरच येणार आहे त्यामुळे वैष्णवीच्या मृत्यूचं खरं कारण समोर येणार आहे वैष्णवीच्या मृत्यूनंतर पोलिसांनी तिचा पती शशांक सासू लता नंतर करिश्मा सासरे राजेंद्र दीर सुशील यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे राजेंद्र आणि सुशील हे काही काळ फरार होते तपास सुरू होता चक्र फिरत होते राजेंद्र आणि सुशील हे फरार होते पण जवळपास बावीस मेला अथक प्रयत्नानंतर पोलिसांची चांगली कामगिरी बजावल्यानंतर बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांना अटक झाली याशिवाय हगवने कुटुंबावर आर्थिक फसवणुकीचे आरोप झालेले आहेत शशांक आणि लता यांच्यावर जेसीबी विक्रीच्या नावाखाली अकरा लाख सत्तर हजार रुपयाची फसवणूक के केल्याचा गुन्हा त्याबरोबर पिस्तूल दाखवून धमकी देण्याचा देखील गुन्हा दाखल आहे पोलिसांनी एकोणावीस साक्षीदारांचे जबाब नोंदवले त्यात वैष्णवीच्या चव्हाणच्या घरातून दोन मोबाईल आणि एक लॅपटॉप जप्त करण्यात आला जे फॉरेन्सिक तपासासाठी पाठवण्यात आले फॉरेन्सिक टीमला संशय आहे की या पुराव्यामधून महत्वाचे खुलासे होऊ शकतात राज्य आणि महिला आयोगाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली आहे वैष्णवी हगवणे प्रकरणाने आपल्या समाजातील हुंड्याच्या क्रूर चेहऱ्याला उघड केलंय एकोणीसशे एकसष्टचा हुंडा प्रतिबंधक कायदा असूनही अजूनही मुलींचा छळ आणि बळी जातात वैष्णवीच्या मृत्यूने पूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं तिच्या सहा महिन्याच्या बाळाला आईशिवाय सोडलं गेलं पण हा प्रश्न आहे कोणती आई आपल्या बाळाला सोडून स्वतःला संपूर्ण फॉरेन्सिक अहवाल आता सत्य समोर आणत वैष्णवीची खरंच आत्महत्या करावी लागली की तिची हत्या झाली हा अहवाल केवळ वैष्णवीच्या मृत्यूचं कारण नाही तर समाजातील हुंडेच्या प्रथेला आव्हान देणारा ठरेल आपण सर्वांनी मिळण असं वचन देऊया की वैष्णवीसारख्या मुलीला न्याय मिळेल हुंड्यासारख्या क्रूरपथेला आळा घालू वैष्णवीच्या बाळासाठी तिच्या कुटुंबासाठी आणि समाजातील प्रत्येक मुलीसाठी आपण बदल घडूयात वैष्णवी हगवणे प्रकरणातील फॉरेन्सिक अहवाल जर सत्य लवकरच समोर येईल तोपर्यंत आपण सत्याच्या बाजूने उभा राहूया धन्यवाद